मारायचं, नारळाचे दोन तुकडे होणार, नारळाचं पाणी आतमध्ये पडणार.
रुपये.
दोनशे रुपयाला.
पाहिजे असेल तर मसाला आहे, चिकन सुक्का आहे, लॉलीपॉप.
कलेजी मसाला आहे, चिकन सुक्का, हे लॉलीपॉप किती असला दोन आहेत. शिरोळे पण हे बघा, शिरोळे रस्सा आहे. कशी आहे मासवडी?
ही पन्नासला दोन आहे आणि थाळीमध्ये.
हा,
सुरमई आणि प्रॉन्स लॉलीपॉप थ्री हंड्रेडची प्लेट आहे, सहा सहा पीसेस येणार आहे.
वडी ही आळू वडी, अंडापोळी शंभर रुपयाला आणि त्याच्यावर पण येणार. अच्छा, दीडशे रुपयाला आहे. दोन भाकरी कितीला आहे विळी?
ही चारशे रुपये.
चारशे रुपयाला. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना महाराष्ट्र महोत्सवला आलाय आणि हा महोत्सव चालू आहे भांडूप वेस्टला आहे ना पवार पब्लिक स्कूलच्या बाजूला सुरू आहे. शेवटची तारीख आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले ना तुम्हाला मी गेट दाखवतो. महाराष्ट्र महोत्सव हे बघा, एकतीस जानेवारीला सुरुवात झालेली आहे आणि नऊ फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत वेळ दिली आहे, पण सहाला चालू होतं. तुम्ही बघू शकता एकतीस तारखेला आहे ना उद्घाटन झालेलं आहे. तीन तारखेला आहे ना लावणी नृत्य स्पर्धा आहे. सात तारखेला महाराष्ट्राची लोकपरंपरा नृत्याचा कार्यक्रम आहे आणि एक तारखेला काय महाराष्ट्राची लोकधारा आहे. चार तारखेला आहे एक पात्री अभिनय स्पर्धा आहे आणि आठ तारखेला डबलबारी भजन आहे. दोन तारखेला आगरी कोळी नृत्यांचा आविष्कार आहे. पाच तारखेला महाराष्ट्राचे लोकनृत्य आहे आणि नऊ तारखेला आहे शेवटला चला खेळूया मंगळागौरी व पैठणीचा कार्यक्रम. सहा तारखेला काय संगीत संध्या आहे. हे बघा, हे असं आपण एक तुम्हाला दाखवलंय. आणि चला आपण आता आज जाऊया. आणि बघा, सुंदर असं आपण गेट बघतोय, प्रवेशद्वार. आणि इकडे आपण सगळ्यात पहिले खेळणीचा स्टॉल बघतोय. या साईडला आपण बघतोय इकडे बघा बुक्सचा स्टॉल आहे. हे बघा इकडे सगळे बुक्सचा स्टॉल आहे आणि इकडे बघा आपले बाबा बसलेले आहेत. नमस्कार बाबा, कुठून आलेत तुम्ही?
मी लालबागवरनं.
लालबागवरून आले. काय आपण काय विकतात ते?
हा हा ठीक आहे.
काय विकतात आपण?
चिक्की, लोणावळा चिक्की, ही मलाई चिक्की.
चिक्की. अच्छा, मलाई चिक्की.
हा, लोणावळ्यावरनं आलोय तसा.
अच्छा, लोणावळ्यावरून आलेत.
हा हा लोणावळ्यावरनं आलोय.
अच्छा, मलाई चिक्की.
लोणावळ्याची मलाई चिक्की ही.
हे बघा, जर
अजून त्याच्यामध्ये चिकन फ्लेवर आहे.
कितीला आहे पॅकेट?
हे एकशे वीस एकशे दहाला लावलं. लोणावळ्याला एकशे वीसला विकतात, मी एकशे दहाला लावलं.
अच्छा, हे बघा एकशे वीस आहे, पण बाबांनी एकशे दहाला लावलंय. जर कोणाला घ्यायचं असेल तर या बाबांकडनं घ्या मलाई चिक्की.
दहा रुपये डिस्काउंट. हा
आणि बाबा, हे जर कोणाला जर पाहिजे असेल तर तुमच्याकडनं नक्की घ्या बोललो. हे इकडेच बसलेले आहे बघा. छान, चला येतो, राम राम.
हो.
हे बघा, हे आपलं काय आहे?
हे आपलं रिसॉर्टचं आहे.
अच्छा, रिसॉर्टचं आहे काय?
ट्वेंटी एंट्री फ्री तिकीट्स आहे ट्वेंटी.
अच्छा, वीस फ्री तिकीट आहे. ओके. आणि हे बघा इकडे पॉपकॉर्नचं आहे आणि या साईडला गोळ्याचं आहे आणि इकडून आतमध्ये आपली चालू होते चालू. हे बघा मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता महोत्सवची अशी आपण अरेंजमेंट बघतोय आणि स्वच्छता पण खरंच खूप छान आहे. आणि दोन रो मध्ये हा फर्स्ट रो आहे, तो सेकंड रो आहे आणि या साईडला आहे ना फूड स्टॉल आहेत सगळे. सगळ्यात पहिले आपल्याला हा पान मसाला आहे बघा, पानचा स्टॉल बघायला मिळतोय, पानचा आहे. आणि इकडे आपल्याला बघायला मिळतोय बघा आईस्क्रीमचा आहे. इथं म्हणजे पुण्याची आहे ना मस्तानी पण आहे आणि रॉयल फालुदा ऐंशी आहे, मँगो फालुदा नव्वद आहे.
आणि काय मलाई कुल्फी आहे फालुदा नव्वद रुपये, चॉकलेट फालुदा शंभर आहे, ड्रायफ्रूट फालुदा एकशे वीस रुपयाला आहे. हे बघू शकतो आपण इकडे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, स्मोक बिस्किट आहे इकडे. आणि इकडे जे आहेत आपले बघा हे फास्ट फूडचे आहेत स्टॉल. हे बघा इकडे पापड मसाला आहेत. आणि हे काय आता दादा, हे काय आहे? कितीला आहे हा? पन्नास रुपयाला आहे काय? आणि दहीवडा पन्नास रुपयाला दहीवडा. आणि पाणीपुरी तीस रुपयाला. आणि पापड मसाला पन्नास रुपयाला आहे. नूडल्स आहेत, दाबेली आहे, पिझ्झा आहे. आणि हे बघा या साईडला आहे बालनगरी, इकडे पण आपल्याला स्टॉल बघायला मिळतात आहे. आता इकडे बघूया आपण, हे बघा हा स्टॉल आहे रुचकर मालवणी, रुचकर मालवणीचा स्टॉल आहे हा. आणि इकडे काय आहे, कोंबडी वडे काय, कशी प्लेट आहे ही?
कोंबडी वडे हां, दोनशे रुपये. आणि थाळी पाहिजे असेल तर राईस आणि सोलकढी भेट
दोनशे रुपयाला. राईस सोलकडी कोंबडी वडे कशी प्लेट आहे ती?
आणि कोंबडी वडे. हा, ही तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला प्लेट आहे. चिकन ना, मालवणी पद्धतीचं.
हां हां, मालवणी पद्धत. हा कलेजी मसाला आहे, चिकन सुक्का आहे, लॉलीपॉप दोनशेला पाच,
आणि कलेजी मसाला आहे, चिकन सुक्का. हे लॉलीपॉप कितीला आहे? दोनशे रुपयाला. किती पीस? पाच पीस.
चिकन तीस रुपये.
सोलकडी कसा ग्लास आहे? तीस रुपयाला आहे. आणि इकडे बघा मोदक पन्नासला दोन आहेत. शिरोळे पण हे बघा, शिरोळे रस्सा आहे, शिरोळे रस सत्तर रुपयाला आहे. आंबोळी दोन घेतली तर पन्नास रुपयाला आहे. घावणे दोन घेतले तर पन्नास रुपयाला आहे. आणि पुरणपोळी पन्नासला किती आहे? दोन आहेत. अच्छा छान. इकडे काय पाव,
कलेजी आहे आणि चिकनचा किमा.
अच्छा चिकन किमा आणि कलेजी. अच्छा thank you. ते काय बनवतात? ते उकडीचे मोदक. अच्छा चालू आहे ते बघा तिकडे उकडीचे मोदक. हा बघा हा बाजूला स्टॉल आहे मावळ, स्टॉलचं नाव आहे मावळ. आणि इकडे बघा, इकडे पण आपण बघूया आता काय काय आपल्याला बघायला मिळतंय. इकडे बघा थालीपीठ आहे. थालीपीठ कसे आहे दादा?
तीस रुपये.
तीस रुपयाला एक थालीपीठ चटणी.
थालीपीठ नाही, मेथी पराठा आहे.
अच्छा मेथीचा पराठा आहे काय? मेथी पराठा आणि चटणी तीस रुपयाला. आणि मासवडी कशी आहे मासवडी?
ही मासवडी आहे. ही पन्नासला दोन आहे.
हा
आणि थाळीमध्ये अं, भाकरी, गुलाबजाम, राईस आणि हे आहे.
अच्छा थाळीमध्ये राईस, भाकरी आणि मासवडी रस्सा असा तो. आणि कितीला येणार ती प्लेट?
शंभर.
शंभर रुपयाला. आणि मोदक कसे आहेत?
पन्नासला दोन आहे.
पन्नासला दोन. आणि गुलाबजाम पण आहे.
घेऊ?
नाही छान, मी फक्त दाखवतोय. आणि बसायची अरेंजमेंट बघू शकतोय बघा, अशी बसायची अरेंजमेंट आहे आतमध्ये. आणि या साईडला आहे बघा हा स्टॉल आहे. काय नाव आहे स्टॉलचं?
Eat for bite, eat for bite.
Eat or eat for bite. अच्छा ईट फॉर बाईट. हा पिझ्झा, क्रॉन पिझ्झा आहे ना?
पिझ्झा आहे, बर्गर आहे.
क्रॉन पिझ्झा आहे ना?
हा फार्मा चॉईस आहे.
अच्छा कितीला आहे पिझ्झा?
दोनशे साठ.
दोनशे साठ. हे काय आहेत?
हे व्हेज नगेट्स आहेत.
Veg nuggets.
Yes sir.
हे काय आहेत?
Garlic bread one fifty.
Garlic bread दीडशेला किती आहेत?
चार.
चार पीस.
Yes sir.
अच्छा.
सीख कबाब आहे, बर्गर आहे, हे चिकन विंग्स आहेत, हे क्रॅब लॉलीपॉप आहे, सुरम चिकन विंग्स आपले दोनशे रुपयाला चार पीस.
चिकन विंग्स. चिकन विंग्स कितीला आहेत? दोनशे रुपयाला चार पीस. आणि हे कितीला आहे क्रॅब?
हे क्रॅब लॉलीपॉप आहे Three hundred rupees.
अच्छा, तीनशेला.
हा एक क्रॅब, सुरमई आणि प्रॉन्स लॉलीपॉप थ्री हंड्रेडची प्लेट आहे, सहा सहा पीसेस येणार.
ओके,
आणि हे आपले चिकन नगेट्स आहेत सर.
सुंदर, छान. नाही ना,
हे सर मेनू
ठीक आहे, thank you.
सांगतो. Thank you so much sir.
बसायची कुठे अरेंजमेंट आहे? तिकडे आहे काय? त्या साईडला आहे बघा, बसायची अशी अरेंजमेंट आहे.
बसायला सोय.
आणि इकडे बघू शकतो आपल्याला, हे बघा,
मोजून मला पाच मिनिटं लाईट झाली की पाच मिनिटं.
काय स्टॉलचं नाव काय आपल्या?
विकी हाऊस ऑफ केबाब.
अच्छा, हे बघा, विकी हाऊस ऑफ कबाब. आणि हे बघा, कोणते कोणते काय काय तुझ्याकडे?
आपल्याकडे चिकन टिक्का आहे, चिकन टिक्का आहे, रेशमी टिक्का आहे, मलाई टिक्का आहे, प्लस तवा कबाब पण आहे आपल्याकडे या टायमाला.
कसे शीख आहेत त्या?
चिकन टिक्का वन ट्वेंटी, मलाई टिक्का वन फोर्टी, रेशमी टिक्का वन सिक्स्टी आणि कबाब पाव आहे फिफ्टी रुपीज आणि कबाब प्लेट आहे ऐंशी रुपीज.
हा, अच्छा, कबाब पाव आहे पन्नास रुपये आणि चिकन कबाब प्लेट आहे ऐंशी रुपये. आणि हे बघा, इथं ठीक आहे बघा, आपण बघू शकतो. मस्त, छान. चल, thank you. आणि हे बघा, आता इकडे बघा बालनगरी आहे. या साईडला पूर्ण बालनगरी आहे. या साईडला सगळे फूड स्टॉल आहेत. हा, आपण फूड स्टॉलच बघतोय. हा बघा, अन्नपूर्णा फूड स्टॉल. हे बघा, इकडे आहे कोथिंबीर वडी, ही आळू वडी. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आळू वडी, कोथिंबीर वडी आणि ताई काय बनवतात आता? उकडीचे मोदक.
मोदक हा
उकडीचे मोदक कसे आहेत?
पन्नासला दोन.
पन्नासला दोन. पापड मसाला?
मसाला पापड साठ रुपयाला.
अच्छा, मसाला पापड साठ रुपये. कोथिंबीर वडी
कोथिंबीर वडी, आलू वडी.
आणि आलू वडी.
तुझा मोबाईल.
छान, चला, thank you. अजून काय आपल्याकडे
आपल्याकडे अजून मसाला पापड आहे, स्पायरल आहे.
नॉनव्हेज मध्ये?
नाही, ओनली व्हेज, फक्त व्हेज.
अच्छा, फक्त व्हेज. मग व्हेज मध्ये फक्त मसाला पापड आणि हेच आहे.
मसाला पापड, स्पायरल, कोथिंबीर वडी, आलू वडी, मोदक.
चालेल. आणि हे कसे स्पायरल कितीला आहे?
स्पायरल स्पायरल साठ रुपये.
साठ रुपयाला. चालेल,
पेरी पेरी स्पायरल आहे साठ रुपये.
ओके. इकडे पण सेम आहे, मसाला पापडच आहे. आणि इकडे पण फास्ट फूडच आहे. आणि त्या साईडला आहे बघा, मस्त आपल्याला स्टॉल बघायला मिळतोय, मांडा पोळी. आणि इकडे आपल्याला कुल्फी कितीला आहे? वीस रुपयाला आहे. आणि हे बघा, ही मांडा पोळी आपली बनते. अच्छा, कशी आहे ताई मांडा पोळी?
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला. आणि त्याच्यावर काय ना कट येणार? आमटी?
फक्त मांडा.
फक्त मांडा. अच्छा, फक्त मांडा पोळी येणार शंभर रुपयाला. हे बघा, ही मांडा पोळी आहे, वांग्याचं भरीत आहे, पिठलं आहे, भाकरी आहे. कसं आहे?
एकशे पन्नास रुपये प्लेट आहे. दोन आहेत एका प्लेट, दोन भाकरी, पिठलं, ठेचा, लोणचं.
अच्छा, दोन भाकरी, पिठलं, ठेचा, दीडशे रुपये.
लोणचं.
दोनशे रुपये.
लोणचं लोणचं एकशे पन्नास रुपये.
ते दीडशे रुपये, त्यात लोणचं पण येणार. अच्छा, दीडशे रुपयाला आहे दोन भाकरी आणि हे आणि बा पिठल्याचं सेम दीडशे रुपये.
हे थालीपीठ. पिठलं बी सेम रेट. हो, थालीपीठ.
हे बघा, हे थालीपीठ,
थालीपीठ.
हे मोहितोच आहे. इकडे आपल्याला बघा पावभाजी स्टॉल बघायला मिळत आहे. पावभाजी आहे, मसाला डोसा, उत्तप्पा आहे, ऑनियन आहे. पावभाजी कशी आहे ताई? हा, पन्नास रुपयाला पावभाजी आहे. आणि या साईडला आहे बघा हा स्टॉल आहे. वडापाव वीस रुपयाला, पॅटीस वीस रुपयाला, चहा दहा रुपयाला आहे, कोथिंबीर वडी चाळीस, वांग्याचे भरीत भाकरी नव्वद आणि काय पिठळ भाकरी नव्वद रुपये आणि भाजीपाव कितीला आहे? भजीपाव कितीला आहे? वीस रुपयाला आहे. अच्छा, ही बघा ही कोथिंबीर वडी आहे चाळीस रुपयाला, वडापाव.
आवडला, कारण माझ्या देवीचं नाव आहे.
आणि हा बघा हा स्टॉल आहे. काय स्टॉलचं आपल्याला नाव काय? Bite fusion.
कोकणची मैत्री मिसळ आणि बाईट फ्युजन दोन्ही आहे.
कोकणची काय आहे?
मैत्री मिसळ.
मैत्री मिसळ. अच्छा, ही कोकणची मैत्री मिसळ कशी प्लेट ही?
ती वन ट्वेंटीला.
एकशे वीस रुपयाला. ही भजी कशी आहेत?
भजी तीस रुपयाला आहे.
तीस रुपये. आणि पुरणपोळी?
पुरणपोळी ट्वेंटी फाय.
अच्छा, पंचवीस रुपयाला पुरणपोळी आहे. ठीक आहे. मिसळ पाव, स्पेशल मिसळ पाव आहे, गरम पुरणपोळी आहे, कांदा भजी, पालक भजी आणि काय bowl cake. Okay, smiley French fries आहे. ठीक आहे, चालेल. हे बघा इकडे शोरमा आहे, या साईडला लॉलीपॉप आहेत. हे बघा, इकडे लॉलीपॉप आहेत आणि या साईडला आपण हे बघा हे पण बालनगरीच आहे. आणि इकडे बघा ज्यूस आहे. अच्छा, कितीला आहे?
हा, एकशे तीस.
एकशे तीस रुपयाला. आणि या आंब्याचा कसं आहे पल्स?
हे तीनशे ऐंशी मोठे, हे छोटे एकशे दोनशे दहा.
अच्छा, दोनशे दहा, तीनशे ऐंशी.
हा,
इकडे सरबत आहे सगळे. आणि फक्त दहा रुपयाला काय सरबत आहे? कोकम सरबत, आवळा सरबत, आंबा सरबत, कैरी पण आहे दहा रुपयाला ग्लास.
आणि कैरी पण.
चला हा बघा हा स्टॉल ज्वेलरीचा आहे आणि इथं गर्दी झालेली आहे ज्वेलरीच्या स्टॉलवरती. मला वाटतं काहीतरी स्वस्तात मस्त आहे इकडे. आणि या साईडला किचन आहे. ते बघा इकडे किचन कितीला किचन? शंभर रुपयाला आहे. हे बघा शंभर रुपयाला किचन आहे. आणि ज्वेलरी एक मिनिट, एक मिनिट ताई, ताई एक मिनिट, हे कितीला आहे? शंभर रुपयाला.
ते दोनशे.
हे कितीला आहे?
दोनशे.
दोनशे. हे पण दोनशेला आहे. अच्छा, सगळे दोनशेला आहेत. हे बघा, हे पण मस्त आहे, दोनशे. बघा छान आहे आता, दोनशे दोनशे रुपयाला ते.
सुंदर. हे कानातले कसे आहेत?
शंभर.
शंभर रुपयाला. चला, thank you. हे बघा, इकडे खेळणीच आहे. आता इकडे आपण जाऊया. हे बघा, इकडे खेळणीचा स्टॉल आहे. दादा, कशी काय प्राइस मध्ये खेळणी? हा दादा,
हे खालचं शंभर शंभर रुपये.
हे शंभर शंभरला आहेत.
खालचे शंभर, हे वरचं अलग अलग.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे का? हे खेळणीचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा, आपला ल महालक्ष्मी स्पेशल शेव चिवडा कितीला आहे पॅकेट?
बघा ना. अरे तू कुठे होतास बाबा? हा मग नव्वद रुपयाला.
नव्वद रुपयाला. हे बघा, नव्वद रुपयाला आहे.
कंदी पेढे
कंदी पेढे पण आहे. कितीला?
एकशे सत्तरला आहे.
एकशे सत्तरला. अच्छा, कंदी पेढे एकशे सत्तर रुपयाला.
घी आहे, आरुषी तूप आहे आपलं.
आरुषी तूप कितीला आहे?
हे अर्धा किलो घेतलं तर चारशे चाळीस आहे. एक हा एक किलो घेतलं तर आठशे साठ आहे.
चारशे चाळीस अर्धा. आठशे साठ एक किलो.
हा, आणि दोनशे ग्रॅम घेतलं तर अ, एकशे नव्वदला दोनशे ग्रॅम.
एकशे नव्वदला दोनशे ग्राम. भाजणी चकली पण इकडे.
भाजणीची चकली आहे आणि होममेड आहे.
कितीला आहे?
पाव किलो घेतलं तर एकशे चाळीसला.
ओके, एकशे चाळीसला पाव किलो.
हा, मुगाची चकली आहे आणि मुगाची पण चकली आहे दीडशे रुपयाला
अजून काय? मुगाची चकली कितीला आहे? दीडशे रुपयाला आहे का? हा पाव किलोचाच आहे का?
पाव किलो.
चालेल.
आणि होममेड आहे हे.
ओके,
हा, आणि स्टॉल नंबर माझा चौदा आहे.
चौदा आहे का स्टॉल नंबर? चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे आपल्याला इकडे. आता होम प्रोडक्ट आपल्याला सगळं बघायला मिळतंय.
तुम्हाला व्हॅक्युम वगैरे पण आहे, कापडदाणी पण आहे, तुम्हाला विंडो ब्रश वगैरे पण आहे, तुमचं नारळ फोडण्याचं वगैरे पण आहे.
हे बघा, या साईडला सुंदर आहे.
हे नारळ फोडण्यासाठी येणार, ह्याला बरोबर खाली ठेवायचं, नारळाला याच्यावरती मारायचं, नारळाचे दोन तुकडे होणार, नारळाचं पाणी आतमध्ये पडणार.
अरे वा,
घरामध्ये कुठे पण देवापुढे दारापुढे नारळ फोडायचं.
हेवी आहे,
साडेचारशे आणि दीडशे.
छान आहे. लाद्या फुटू नये म्हणून हे चांगलं आहे. हा
घरामध्ये लाद्या फुटू नये त्यामुळे हे नारळ फोडायचं आलेलं आहे.
सुंदर कन्सेप्ट आहे, छान आहे.
पहिले जाड कपडा ठेवायचं, त्याच्यावर याला ठेवायचं, त्याच्यावर नारळाला मारायचं, नारळाचे दोन तुकडे, नारळाचं पाणी आतमध्ये.
कितीला?
हे एकशे पन्नास रुपयाला.
दीडशे रुपयाला. छान.
नारळ फोडण्यासाठी खूप छान. हे पण आपलं टॉयलेटचं कंबोर्डचं साफसफाई करण्यासाठी स्प्रे येतो. स्प्रे मारून ठेवायचं, दहा ते पंधरा मिनिटं थांबायचं. घरामध्ये कंबोर्ड वगैरे टॉयलेट वगैरे असेल पूर्णपणे क्लिनिंग करायचं, नंतर पाणी होतं तर पूर्ण क्लिनिंग होतं.
कितीला ते?
हे तीनशे रुपयाला.
दीडशे रुपयाला. हे कितीला आहे?
ते दोनशेला. ते ते बिना पाणी साबणाची बचत करतं, साबण पाण्याची बचत करतं.
दोनशेला. हा हा हे पण त्यातलंच आहे, पण हे दुसरं आहे.
हो, ते पण तुम्हाला सोप डिस्पेन्सर.
कितीला आहे?
ते एकशे पन्नासचं आहे.
दीडशे रुपयाला. आणि हे पण छान आहे खूप.
हे तुमचं एक हे साबण ठेवून तुम्हाला कपडे धुण्याचं आहे.
हा,
यामध्ये बरोबर मधोमध साबण ठेवायचा, नंतर हे लॉक करायचं आणि आपलं कपडे धुवायचं. साबण विरघळत नाही, हाताला एलर्जी येत नाही.
कितीला आहे?
एकशे पन्नास रुपये.
दीडशे रुपयाला. या साबण खूप बचत होते साबणाची.
हा, साबणाची बचत होते.
चांगलं आहे.
आणखीन हे एक डायबिटीज शुगर आहे. आपल्या घरामध्ये कोणाला बीपी शुगर डायबिटीज असेल, बरोबर बोटांच्या मधोमध लावायचा असतो, हा पॉईंट दाबला जातो, बीपी शुगर डायबिटीज कंट्रोल होते. वीस ते पंचवीस दिवसामध्ये याचा रिझल्ट माहीत पडतो.
किती कितीला आहे ते?
One fifty rupees.
दीडशे रुपयाला. ते कितीला आहे ते मॉप?
हा मॉप आपल्याला तुम्हाला पाचशेला येतो आणि हा एक घेतला हा सातशेला येतो.
पाचशेला काय? अच्छा, तो सातशेला आहे, हा पाचशेला आहे.
हा पाचशेला पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेतो.
हे सुंदर,
घरामध्ये लादी किचन काय पण साफ करायचं आहे.
छान. हे काय आलंय?
त्यानंतर ओट्यावरचं वेळी पण आहे.
अरे हो,
हे डायरेक्ट आपलं ओट्यावर ठेवायचं, उभं राहून खोबरं खवण्याचं.
कितीला आहे विळी?
ही चारशे रुपयाला आहे.
चारशे रुपयाला आहे. सुंदर प्रोडक्ट त्यांच्याकडे.
त्यानंतर एक केसांना ऑइल लावण्याकरता पण मिळेल. तेल भरून ठेवायचं आहे, वरतून फक्त प्रेस करायचं आणि फक्त केसांवर फिरवायचं. ऑइलिंग आणि मसाजसाठी आहे.
अच्छा, कितीला आहे ते ऑइलचं?
हे वन फिफ्टीला.
दीडशे रुपयाला.
हा हे एक नवीन आयटम आहे.
छान, चला thank you दादा, thank you.
Welcome.
अरे हे वॅक्यूम आपल्याकडे मॅट वगैरे पण छान आहे.
मॅट पण आहे, डोर मॅट पण आहे, व्हॅक्युम क्लिनर पण आहे.
हे बघा, पाणी वगैरे टाकलं ना पूर्ण पाणी असं ॲब्झॉर्ब करून घेतो. तुमचे ओले पाय वगैरे पुसायला छान येतात.
ही दो सौ
ह्याच्यामध्ये स्लिप वगैरे होत नाही, पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतो.
कितीला आहे ते?
वाला सीलर आहे,
हे आपल्याकडे अशी सिंगल घेतले अडीचशेला आहे, दोन घेतले चारशेला आहे. तुम्हाला अँटी स्लिप मॅट आहे.
चार्जिंग के ऊपर चलता है, सेल नहीं डालना.
चालेल. हा बघा इकडे आता मसाले आहेत. हे बघा, हे मसाल्यांचा स्टॉल आहे. कांदा लसूण मसाला. हा बघा कांदा लसूण मसाला ताई कसा आहे हा? दीडशे रुपये पाव. मालवणी मसाला अडीचशे रुपये पाव.
अडीचशे रुपये पाव आहे.
गोडा मसाला
गोडा मसाला पण दीडशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपये पाव. आणि कोल्हापुरी मसाला अडीचशे रुपये पाव.
हा पण अडीचशे रुपये पाव आहे.
स्पेशल काळा मसाला आपण अडीचशे पाव.
तो पण अडीचशे रुपये पाव
आणि काश्मीरी मिरची
ती दीडशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपयाला पाव. हा बघा काळा मसाला कसा आहे?
हा दीडशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपये पाव आहे. आणि इकडे बघा, इकडे आपल्याला बघायला भेटतात ते लाल पोहे. कसे आहेत लाल पोहे?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे. आणि हे कसे आहेत?
थाली एकशे वीस रुपये.
अच्छा, सुरीची थालीपीठ कितीला?
थालीपीठ थालीपीठ एकशे वीस रुपये.
एकशे वीस. आणि हा कसं आहे? ए बा, चुलीवरचे आहेत काय हे?
पन्नास चुलीवरची भाजलेली का दोनशे ऐंशी.
कितीला आहे चुलीवरचे? दोनशे ऐंशी. एक कंदी आहेत का इकडे?
हो, कंदीपीठ एकशे वीसचा पाव
कितीला आहे ते? एकशे वीसचा पाव किलो. आणि हे
कलाकंद आहे तो मावायची कंदी वळस एकशे वीस.
कलाकंद कितीला आहे? एकशे वीस. हे बघा इकडे आपण बघू शकतो बिस्किट आहेत गव्हाचे. कसे पॅकेट आहेत?
हे साठला आहे का शंभरला? कुठले पण दोन शंभर.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन आहेत. इकडे बिस्किट आहे बघा, कुठलेही घ्या. आणि या साईडला आहे बघा इकडे पापडचं आहे ते बघा, हे सगळे पापडचे स्टॉल आहेत. इकडे कसे पापड कसे आहेत?
दोनशेला तीन आहेत, शंभरला तीन आहेत.
अच्छा, हे दोनशेला तीन आहेत इकडे मोठे पॅकेट. आणि इकडे छोटे पॅकेट शंभर रुपयाला तीन आहेत. आणि या साईडला लोणचं आहे ते बघा सगळ्या प्रकारचे आहेत. आणि इकडे आपण बघू शकतो हे बघा इकडे पण तूपच आहे. कसं आहे ते हे तूप?
चारशे रुपये अर्धा लिटर.
चारशे रुपयाला अर्धा, आठशे रुपयाला एक.
हां.
आणि इकडे काय चॉकलेट आहेत काय? मस्त आहे. आणि या साईडला आहे बघा हे तेल आहे. नमस्कार. हे बघा मान पाठ कमरेच्या मणक्याच्या दुखण्यावर व जख जखडलेला खांदा, हे मी घेऊन गेलेलो आहे. खूपच छान आहे, फरक पडतोय यांनी. माझी आई वापरते. कितीला आहे छोट?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला आहे. छान. हम्म.
हे बघा ना सर, कपड्यावरून डाग काढायला स्टेन रिमूव्हर आहे.
अच्छा, कपड्यावर नाही काय हे?
ते आपल्या कपड्यावरती डाग लागतात ना कुठले,
हा, हे माहिती आहे. रिमूव्हर आहे ना तो, स्टेन रिमूव्हर.
हा स्टेन रिमूव्हर दाखव व्हिडिओमध्ये. हे आपल्या कपड्यावरती कुठले डाग लागतात ना, सुक्या कोरड्या कपड्यावरती भिजेल एवढा कपडा लिक्विड टाकायचं, दोन सेकंद फक्त हलक्याने स्क्रब करायचं.
हम्म हम्म हा हा हा
हे बघा, चहा, कॉफी, रक्त, शाई, ग्रीस, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदी, मेहंदी.
कितीला आहे ते?
घामाची मळलेली कॉलर असेल, खाण्यापिण्याचे डाग लागतात.
कितीला आहे ते?
ते अडीचशे एम एल दोनशेला येते सर, विथ नो एक्सपायरी, खराब होत नाही.
अडीचशे एम एल दोनशेला. हम्म, चालेल. हे आयुर्वेदिकचं आहे. आणि इकडे पण हे बघा, हे आपलं आता गाणे चालू झाले आहेत, त्यामुळे थोडं आपण पुढे जाऊया. इकडे पण पापड आणि नाळ्याचेच पॅकेट आहेत. कसं पॅकेट आहे?
साठ रुपये नाही, दोन घेते शंभर, साठ लाख शंभर.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन. आणि या साईडला पण हे बघा, हा स्टॉल आहे परब बंधू यांचे सिंधुदुर्ग मसाला सेंटर. हे बघा, इकडे पण हे लाल पोहे कसे आहेत?
हा पोहे सत्तर रुपये अर्धा किलो, सत्तर रुपये अर्धा.
किती? सत्तर रुपये अर्धा. आणि हे
हे उकडे तांदूळ आहे, एकशे पन्नास रुपये किलो आहे, एकशे पन्नास रुपये किलो आहे.
कितीला? एकशे पन्नास रुपये किलो. आणि कोकम चारशे रुपये किलो.
कोकम चारशे रुपये किलो आहे, चार शंभर रुपये पाव किलो आहे.
ही काय वल्ली हळद आहे काय? कितीला आहे?
तीस रुपये शंभर आहे.
तीस रुपये शंभर ग्राम.
ते त्रिफळ आहेत मच्छीकडे टाकायला.
हे बघा, हे पण साठ रुपयाला आहे. आंबा आहे. आणि हे काय आंबा खीर शेवा आहे, पण साठ रुपयाला आहे.
हा मालवण मच्छी कढी मसाला आहे, वड्याचं पीठ आहे, हा सहाशे रुपये किलो आहे.
अच्छा, मच्छी कढी मसाला कसा आहे? सहाशे रुपये किलो.
हा संडे मटन चिकनसाठी आहे, आठशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये किलो आहे संडे मटन चिकन मसाला.
वड्याचं पीठ आहे, कोंबडी वड्याचं एकशे सहा चाळीस रुपये कुळीत पीठ आहे.
हम्म, कुळीत पीठ आहे ना? कुळीत पीठ तीनशे रुपये किलो.
मच्छी मालवणी मसाला आहे, मटन चिकन उसळ मिसळ सर्वांसाठी.
हा मालवणी मसाला.
हा नुसता गरम मसाला, इसके बारी बिर्याणी मसाला आहे, व्हेज पुलाव मसाला आहे.
अच्छा,
मच्छी फ्राय पण तयार आहे, पूर्ण पूर्ण तयार टाकलेला आहे.
मच्छी फ्राय पण आहे बघा. स्पेशल मच्छी फ्राय मसाला कसा आहे तो?
तो सा पाचशे रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो आहे. चालेल, सगळं टाकलेलं आहे, फक्त मसाला मच्छीला लावायचा आणि फ्राय करायचं.
रवा बिवा मीठ बीठ सगळं टाकायचं तुम्ही फक्त
अरे वा, छान.
आलेपाक आहे, चिंचगोळी आहे, सगळं दहा हजार रुपये आहे.
हम्म, सगळे आहे बघा यांच्याकडे. चालेल, thank you.
आगूळ आहे, आगूळ आहे, सांडगी मिरची, ताक मिरची, बऱ्याच गोष्टी आणलेल्या आहेत.
चला, thank you. सगळ्याच आहे.
मालवणी खाजा आहे, हां, शेंगदाणा लाडू, शेव लाडू, कुरमुरा लाडू.
चालेल, चला.
Thank you दादा. आमचं डोंबिवलीला दुकान पण आहे.
हे बघा, हे आहे आता कोकण मार्ट. आणि इकडे पण हे बघा सेम प्रोडक्ट आहे सगळे. इथं आपण थोडं वेगळ्या बघूया, मध बघूया. बघा गावठी मध आहे. कसं आहे?
एकशे चाळीस
एकशे चाळीस रुपयाला आहे गावठी मध आहे. हे बघा, आता हे असं पूर्ण आहे. हे बघा, इथं गाऊनचं आहे. काय स्टार्टिंग काय आपल्याकडे?
वन फिफ्टी,
दीडशे रुपये. दीडशेला दाखव बरं मला एक. हे बघा, गाऊन आपण दीडशे वाला बघूया.
दीडशे ते फाईव्ह हंड्रेड पर्यंत,
अच्छा, दीडशे पासून ते किती?
फाईव्ह हंड्रेड स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग.
अच्छा, दीडशे पासून ते पाचशे पर्यंत आहे. आणि हे बघा, इकडे मुखवाचा आहे. हा मुखवाचा स्टॉल आहे. हा बघा, इकडे पण आपण स्टॉल बघतोय. तूप आहे, हे थोडं वेगळं आपण काहीतरी बघूया.
हा साहेब नमस्कार. आ पुढे
हे कितीला आहे ताई? हे काय आहे? खोबरावडी किती रुपयाला?
हे खोबरवडी आहे आपली. या पूर्ण डबा अडीचशे रुपये आहे, याच्यात पन्नास पीस आहे.
अच्छा, पन्नास पीस आहे, अडीचशे रुपयाला आहे.
हा, आणि सिंगल सिंगल पीस घेतला तर सहा रुपये एक आहे.
सहा रुपयाला एक सिंगल पीस आहे.
सहा रुपये
छान. हे बघा, काजू सालवाले काजू एकशे ऐंशी रुपये दोनशे ग्राम, नऊशे रुपये किलो झाला.
काजू एकशे ऐंशी रुपये दोनशे ग्राम आहे. दोनशे ग्राम म्हणजे नऊशे रुपये किलो झाला. शेंगदाणा लाडू आहे, शेव लाडू आहे, पीठ आहे, गावठी कुळीथ आहे.
तूप कसं आहे?
साडेतीनशे रुपये अर्धा किलो आहे.
अच्छा, यांच्याकडे साडेतीनशे रुपये अर्धा आहे आणि एक किलो सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. आता ती एक किलो तर टीन नाहीये, पण अर्धा अर्धा आहे.
अच्छा, अर्धा अर्धा आहे. चालेल,
हा, ठीक आहे, चालेल. Thank you.
Thank you.
अवश्य भेट द्या. नमस्कार.
नमस्कार, नक्की भेट द्या. हे बघा, आता इकडे पण हा स्टॉल आहे. हे बघा, लाल पोहे. आता मी एक एक प्राइस सांगतो. मालवणी वडेपीठ आहे सत्तर रुपये, घरगुती घावणे पीठ आहे साठ, आंबोळी पीठ आहे सत्तर, डांगर पीठ आहे शंभर, घरगुती थाळी पीठ आहे साठ, स्पेशल कुळीत पीठ आहे ऐंशी, मच्छी मसाला एकशे सत्तर. लाडू आहे. आगळ कसं आहे?
आगळ साहेब दोन प्रकारचा आहे.
दोन प्रकारचे.
हा, हे हे कंपनीचं आहे नव्वद रुपये आहे.
कंपनीचं आहे नव्वद रुपयाला,
हे आपलं घरगुती जाड असतं, एकशे वीस रुपये प्राइस आहे.
एकशे वीस रुपयाला घरगुती आगळ.
हा, याची दोन वर्षाची गॅरंटी आहे आपली. हे आम्ही स्वतः हा आम्ही स्वतः हा दोन आम्ही स्वतः बनवलेलं असतं हे.
घरगुतीची याला दोन वर्षाची गॅरंटी.
आणि हे कंपनीचं आहे. कंपनीचं
अच्छा, इथं लाडू आहेत, खाजा आहेत. हे बघा, गावठी मध आहे, ही मोठी बॉटल आहे. किती रुपयाला? अडीचशे रुपयाला.
दोनशे पन्नास आहे. त्याच्यानंतर एकशे तीस वाली आहे, सत्तर रुपयेवाली आहे.
एकशे तीस, ही सत्तर रुपये.
डायबिटीजवाल्यांसाठी बघा स्पेशल जांभूळ रस आहे,
जांभूळ जांभूळ रस कितीला हा?
हा दोनशे वीस रुपये आहे.
दोनशे वीस रुपयाला.
हा, सारखा माझ्यासारखा जर सामान्य माणूस असेल त्यांच्यासाठी ही जांभूळ पावडर काढलेली आहे बघा, पन्नास रुपयाची, आपल्याला परवडण्यासारखी.
अच्छा, जांभूळ आहे बघा, पन्नास रुपयाला पॅकेट आहे जांभूळ पावडर.
प्रोसेस सेम, फक्त ही पावडर हे लिक्विड
लिक्विड. अच्छा, म्हणजे प्रोसेस तेच आहे, फक्त एक लिक्विड फॉर्म मध्ये आणि एक चालेल.
प्रोसेस. हा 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 औषध तेवढंच.
काश्मीरी मिरची पावडर आहे, आगरी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, सुपर संडे मसाला आहे, आठशे रुपये किलो.
त्याच्यामध्ये फक्त काय चवीपुरती मीठ टाकायचं, हलकं मीठ आम्ही पण टाकलेलं असतं.
अच्छा,
चिकन बनवा, मटन बनवा, व्हेज बनवा, मच्छीमध्ये सगळ्यांमध्ये चालतो. एक मसाला काम सगळ्यांमध्ये.
ओके, छान, चालेल, चला, thank you. हा बघा, इकडे पण हा स्टॉल आहे, यांचं नाव आहे दुर्वा मसाले. आणि या साईडला आपण बघू शकतो स्वीटचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे स्वीट्स आहेत. आता आपण इकडून सुरुवात केली होती, आता आपण या रूम मध्ये जाऊया. हे बघा, या रूम मध्ये आपण आता बघूया आपल्याला काय बघायला मिळतंय. आणि इकडे पहिला स्टॉल आहे, बिस्किटचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे बिस्किट आहे. कसे बिस्किट कसं आहे?
बिस्किट साठला एक, शंभरला दोन पाकिट आहे.
साठला एक, शंभरला दोन पॅकेट. आणि ते कसं आहे?
कुठलं पण आयटम घ्या.
अच्छा, कुठलं पण साठला एक, शंभरला दोन. चालेल. हा जो स्टॉल आपण बघतोय खरवसचा स्टॉल आहे इकडे. आणि यांच्याकडे ना दोन प्रकारचे खरवस आहे, एक गुळाचा एक साखरेचा आहे. साखरेचा पाव किलो एकशे वीस रुपयाला आहे आणि गुळाचा खरवस आहे ना दीडशे रुपयाला पाव किलो आहे. टेस्टिंगसाठी पण आपल्याला मिळून जाईल. तर चला मग, thank you दादा. आणि हा बघा, हा स्टॉल आहे महालक्ष्मी कंदी पेढे. आणि इकडे आपल्याला बघा मलाई पेढा आहे. मलाई कसं आहे?
एकशे चाळीसला पाव किलो.
एकशे चाळीस रुपयाला पाव किलो आहे.
हो, कलाकंद आहे गुळाचा, एकशे पन्नासला पाव किलो, दीडशेला पाव किलो.
आणि हा गुळाचा दीडशे रुपयाला पाव किलो आहे कलाकंद गुळाचा. आणि कंदी पेढे
हा कंदी पेढा एकशे तीसला पाव किलो.
एकशे तीसला पाव किलो.
हा हा मिल्क केक आहे, एकशे तीसला पाव किलो.
मिल्क केक कसं आहे? एकशे तीसला पाव किलो.
हो.
हे बघा, स्टॉल नंबर याचा पस्तीस आहे. आणि आपण हा इकडे एक स्टॉल बघतोय, लाईव्ह आपल्याला चित्र काढून मिळणार आहे. साडेचारशे रुपयाला आहे बघा.
लाईव्ह आता काढतात आहे, एक मस्त काढतात आहे, हुबेहूब एकदम सेम टू सेम काढतात. बघा हा जो स्टॉल आहे ना साक्षी महिला बचत गटांचा स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला आहे ना व्हेज आता बघायला मिळणार आहे आणि नॉनव्हेज पण आहे. हे काय बनतंय ताई?
मटन आहे, गावच्या मसाल्यात,
मटन आहे गावठी मसाल्यामध्ये. दाखवा.
गावाकडला काळा मसाला.
अरे वा जबरदस्त. कसं आहे मटन? कसं आहे?
साडेतीनशे रुपये थाळी.
साडेतीनशे रुपयाला थाळी. आणि हे कोणती भाकर बनते?
ही ज्वारी,
ज्वारीची भाकर.
सुरमई आहे
ही बघा भाकर बघा, भाकरची साईज पण चांगली मोठी साईज आहे. हा. सुरमईचा पीस बघा. सुरमईचा पीस कितीला आहे?
तीनशे रुपयाला एक.
तीनशे रुपयाला एक पीस. इथं काय चटणी आणि हे काय आहे?
हम्म धपाटे, हे कलेजी.
कलेजी आहे.
हा दोनशे रुपये.
कलेजी कशी प्लेट आहे? दोनशे रुपयाला थाळी आहे का ती पण?
नाही, नुसतं कलेजी दोनशे, थाळी घेतली तर अडीचशे.
अच्छा, खा- थाळी घेतली तर अडीचशे, नुसते कलेजी घेतली तर दोनशे रुपयाला आहे.
चिकन आहे, चिकन थाळी आहे, वजडी थाळी अं, तीनशे, सुकं चिकन तीनशे आणि रस्सावाला अडीचशे, वजडी अडीचशे
चिकन थाळी कितीला आहे? हा, अच्छा, रस्सावाला अडीचशे आहे आणि सुकं घेतलं तर तीनशे रुपयाला थाळी.
थाळी.
भाकर किती येतात?
एक भाकरी, राईस, चिकन, कांदा, लिंबू.
अच्छा
वजडीची थाळी आहे.
अच्छा, वजडीची पण थाळी आहे ना. छान नाही बघ. चला thank you. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ. Bye bye.